नमस्कार. दिनांक एकोणतीस जानेवारी. कथेचं शीर्षक आहे विहीर भरली आहे पाणी काढ. मंगळवेढ्यातच बाबाजी भटांच्या घरी महाराज कधी कधी जात. एकदा ते त्यांच्या घरी गेले असता बाबाजी घरी नव्हते. त्यांच्या पत्नीने महाराजांचे स्वागत करून त्यांना बसावयास आसन दिले. तहान लागली आहे, पाणी दे असे म्हणताच बाबाजीची बायको बाहेर जाऊ लागली. तेव्हा घरात विहीर असून बाहेरून पाणी का आणतेस असे महाराजांनी विचारले. बाई म्हणाली, विहीर आटली आहे. महाराज म्हणाले, विहिरीत पाणी आहे, चल तुला दाखवतो. महाराजांनी विहिरीजवळ लघुशंका केली व म्हणाले, विहीर भरली आहे, पाणी काढ. बाईने विहिरीत डोकावून पाहिले तो खरंच विहीर भरलेली होती. पुढे ती विहीर कधीच आटली नाही. देव भाव भक्तीचा भुकेला असतो, प्रेमाचा तहानलेला असतो. तो नाना रूपांनी आणि नाना निमित्तांनी आपल्या घरी येतो आणि आपल्या तहान भुकेची काही सोय होते का हे पाहत असतो. त्याचे हे येणे कळणे आणि त्याच्या तहान भुकेची सोय अगत्याने आणि प्रेमाने करणे हा खरा गृहस्थ धर्म. पण होते काय की आपली घर गृहस्थी विहिरीसारखी संकुचित असते. आहे ते पुरवून खाण्याच्या सवयीने व भविष्याच्या चिंतेने आपली वृत्ती स्वार्थी बनत जाते आणि मग दारी आलेला अतिथी स्वरूप परमेश्वरही ओळखता येत नाही. त्यात पुन्हा प्रपंचात उन्हाळा येतो तेव्हा तर प्रेमाचाही उमाळा आटून जातो आणि घर गृहस्थी नीरस वाटू लागते. पण तरीही बाहेरचे उमाळे आटले तरी आंतरिक प्रेमाचे उमाळे आटू न देण्याची पराकाष्ठा करावीच लागते. जे असेल त्यातील अर्धा घास देवाला ठेवावा. पोकळ डामडौल खोटी प्रतिष्ठा देवाला आवडत नाही. मनापासून केलेल्या मानसिक पूजेतील सारेच उपचार काल्पनिक असतात, पण तेवढ्यानेही देव संतुष्ट होतो. सुदामाने आणलेल्या पोह्यात तसेच द्रौपदीच्या थाळीला चिकटलेल्या भाजीच्या एका पानात आणि विद विदुराघरच्या कण्यात जे प्रेम भगवंताने पाहिले, चांगले पाणी आणून देऊ पाहणाऱ्या बाबाजीच्या पत्नीच्या मनात होते आणि तेच महाराजांना आवडले. ते प्रसन्न झाले. पंचमहाभूतांपैकी आपतत्वाची धार सोडून बाबाजींनी विहीर निव्वळ पाण्याने नव्हे तर आपल्या कृपाजळाने त्यांनी भरून टाकली. आता ती विहीर कधीच आटणार नव्हती. काहींच्या वंशातील भक्ती, ज्ञान, वैराग्य यांची जपणूक नंतरच्या पिढ्यात खंडित झालेली दिसते. त्यांना त्याचा विसर पडलेला असतो किंवा तिकडे दुर्लक्षच झालेले असते. अशांच्या घरात मग शारीरिक, मानसिक, आर्थिक संकटे, अरिष्टे आणि त्यांची अनिष्ट माळका सुरू झालेली दिसते. सगळा उन्हाळा रखरखीतपणा घरादारात पसरतो. अशा वेळी देव त्या पूर्वजांच्या ठेव्याची आठवण करून द्यावयास येतोही, पण अज्ञान, विस्मृती, आळस, बेफिकिरी अशांपैकी काहीतरी कारण घडते आणि मिळालेल्या संकेताकडे कानाडोळाच केला जातो.
भक्ती, ज्ञान, वैराग्याची विहीर घरात असूनही तहान भागवण्यासाठी बाहेर धावण्याचा कर्मदरिद्रीपणा करणाऱ्या अज्ञानी लोकांच्या डोळ्यात अंजन घालणारी ही लीला आहे. धन्यवाद.